दरम्यान सुरेश धस आणि Dhananjay Munde यांच्या भेटीनंतर विरोधकांसह मनोज जरांगे पाटील चांगलेच आक्रमक झाले.
धस अतिशय क्षमाशील झाले, संत परंपरेवर चालले ते, की कोणीही कितीही गुन्हा केला असेल त्याला माफ करून टाका. त्यांनी सांगितलं, संतोष सूर्यवंशीच्या आईला सल्ला दिला की कोणी मारला असेल तर त्यांना माफ करून टाका, तसं त्यांनी आज धनंजय मुंडेंना माफ करून टाकलं, म्हणजे चार दिवसापूर्वी. फक्त ही बातमी त्यांनी आधी सांगितलं असतं तर बरं झालं असतं. विश्वासार्हतेचा प्रश्न असतो. चार दिवसानंतर जेव्हा बातमी येते की हे दोघं भेटलेत, तेव्हा लोक संशयाने बघायला सुरुवात करतात.
या सगळ्या प्रकाराने ते बीडच्या जनतेचा विश्वास गमावत आहेत आणि नुसता ते स्वतःचा वरचाच विश्वास गमावत नाहीत, तर देवेंद्र फडणवीसांची विश्वासार्हता सुद्धा यामुळे संपुष्टात येत आहे. आत्ता आम्हाला असं वाटतंय की धस साहेबांनी जो सो कॉल्ड लढा उभा केला होता तो लढा नसून फक्त आणि फक्त या निमित्ताने जो बीड जिल्हा संपूर्ण राष्ट्रवादीमय आहे त्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निमित्ताने भाजपचा शिरकाव करण्यासाठी धस यांना मराठा नेता म्हणून एस्टॅब्लिश करणं आणि अगदी त्याच वेळेला देवेंद्र फडणवीसांची इमेज बाहुबली प्रस्थापित करणं एवढंच त्यांना करायचं होतं.
अरे विश्वासघाताला दुसरा काही शब्द आहे का? मी आणतो जरा. विश्वासघात माणसाला गोड बोलून नेऊन कधीच फसवू नये. समोर सांगावं मी तो तोंडात हाणणार आहे म्हणून. गोड बोलून नेऊन फसवणं म्हणजे खूप मोठा दगा झाला. आम्हाला वाटलंच नव्हतं सुरेश धसीत अण्णा तो इतक्या लवकर गुडघे टिकीन. या अण्णा सगळे असलेच आहे का काय?